नमस्कार मित्रांनो, मी आहे रवी स्वामी आणि आपले स्वागत आहे Ravi's Marathi Blog या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वास्तुशास्त्र हे ऊर्जेवर आधारित शास्त्र आहे. हे आपल्या आजूबाजूच्या भोवतालच्या वस्तूतील सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनावर किती परिणाम करू शकते किंवा कसा प्रभाव टाकते हे या शास्त्रातून सांगण्यात आले आहे. मग ती वस्तू किंवा पदार्थ चल असो किंवा अचल असो, प्रत्येकात एक प्रकारची ऊर्जा सामावलेली असते. त्या वस्तूतील ऊर्जेचा आपल्या जीवनावर चांगला प्रभाव पाडून घ्यायचा असेल तर ती वस्तू कशी, कोठे, कोणत्या जागी किंवा कोणत्या दिशेला असावी जेणेकरून आपल्याला कसल्याही प्रकारची हानी होणार नाही, हे या शास्त्रातून सांगितले जाते. वास्तुशास्त्रात दिशेला खूप महत्त्व देण्यात आले आहे. तसेच आपल्या घरात, आपल्या घराच्या अंगणात किंवा दारासमोर कोणत्या वस्तू असाव्यात किंवा कोणत्या वस्तू नसाव्यात ज्यामुळे आपली प्रगती थांबली जाते, याचे सविस्तर वर्णन या शास्त्रात करण्यात आले आहे. त्याचबरोबर आपण काही वेळेस आपल्या भावाकडून, बहिणीकडून, तसेच मित्रमंडळी किंवा शेजारी किंवा नातेवाईक अशाकडून एखादी वस्तू उसणी किंवा तसेच वापरायला घेत असतो, जी वस्तू नवीन किंवा आपण विकत घेतलेली नसते. उदाहरणार्थ उसण्या घेतलेल्या वस्तू या देखील आपल्या जीवनावर परिणाम करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू दुसऱ्याला देणे किंवा दुसऱ्याकडून घेणे अयोग्य मानण्यात आलेले आहे. दुसऱ्याच्या वस्तू वापरल्याने त्याच्यातील नकारात्मक ऊर्जा आपल्यावर हावी होते. ही ऊर्जा वास्तुदोष निर्माण करते, तसेच आपल्यावर नको त्या समस्या ओढवून आणू शकते. तर त्या वस्तू कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी आमच्या Ravi's Marathi Blog या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, मीठ. वास्तुशास्त्रात मिठाचा संबंध शनिदेवाशी जोडण्यात आला आहे. आपण जर फुकट किंवा उसने मीठ शेजारून वगैरे घेऊन आलो तर त्या मिठासोबत शनी देखील येतो. मग आपल्याला शनीच्या प्रकोपाला सामोरे जावे लागते. यामुळे व्यक्तीवर आर्थिक समस्या उद्भवतात, तसेच तो कर्जबाजारी होत जातो. फुकट, उधार किंवा उसने मीठ आणून वापरल्याने व्यक्तीला आर्थिक, मानसिक आणि शारीरिक समस्यांना सतत तोंड द्यावे लागते. तसेच या समस्या आणखीन वाढतच जातात. यामुळे मीठ कधीही उसने किंवा फुकट आणू नये. नंबर दोन, रुमाल. दुसऱ्याने वापरलेला रुमाल वापरणे आपल्याला भारी पडू शकते. मानण्यात येते की दुसऱ्याने वापरलेला रुमाल वापरल्याने भांडणे होतात, त्याच्याशी आपले संबंध चांगले राहत नाहीत. पुढे जाऊन वैर निर्माण होते. घरातील आपापसातील संबंध बिघडत जातात, नातेसंबंध तुटत जातात.
तसेच शास्त्रानुसार दुसऱ्याचा रुमाल न वापरण्यामागे शास्त्रीय आणि वैज्ञानिक असे दोन्ही कारणे सांगण्यात आली आहेत. एक म्हणजे दुसऱ्याचा रुमाल वापरल्याने नातेसंबंध बिघडतात आणि वैज्ञानिक कारण म्हणजे दुसऱ्याने वापरलेला रुमाल बॅक्टेरिया आणि घामाने भरलेला असतो. यामुळे इन्फेक्शन होऊन नको ते आजार होऊ शकतात. यामुळे दुसऱ्याचा रुमाल वापरणे टाळले पाहिजे. नंबर तीन, लोखंडी वस्तू किंवा लोखंड. सांगण्यात येते की लोखंड किंवा लोखंडाने बनलेल्या वस्तू उसण्या किंवा फुकट आणून वापरू नये. यामुळे गरिबी येते, तसेच तणावपूर्ण गोष्टींचा सामना करावा लागतो. तसेच जीवनात एकानंतर एक अशा मोठमोठ्या समस्या ज्यांचा आपण विचारही केलेला नसतो अशा समस्या आपल्यासमोर येऊ लागतात. सांगितले जाते की सुई देखील उसणी किंवा मुफ्त मध्ये आणून वापरू नये. यामुळे वैवाहिक जीवनात आणि प्रेमसंबंधावर दुष्प्रभाव पडू लागतो. सर्व नाते खराब होऊ लागतात. घरात चिडचिड तसेच अशांतीचे वातावरण राहते. यामुळे सुई किंवा लोखंडी वस्तू उसण्या किंवा फुकट आणूही नये आणि इतरांना देऊही नये. नंबर चार, चप्पल. वास्तुशास्त्रानुसार दुसऱ्याचे चप्पल घालणे टाळले पाहिजे. असे म्हणले जाते की दुसऱ्याचे चप्पल वापरल्याने दुसऱ्याच्या मागे असलेली पीडा, दारिद्र्य त्याचे चप्पल वापरल्याने आपल्यावर हावी होते. त्याचे दुष्परिणाम आपल्यावर दाखवितात. त्या व्यक्तीचे दुर्भाग्य, त्या व्यक्तीच्या समस्या आपल्या वाट्याला येतात. नको त्या समस्यांना सामोरे जावे लागते. यामुळे दुसऱ्याचे जोडे, चप्पल, बूट वापरणे टाळले पाहिजे. नंबर पाच, कपडे. वास्तुशास्त्रानुसार आपल्याला कोणाचेही कपडे वापरणे टाळले पाहिजे. यामुळे त्या व्यक्तीमधील नकारात्मक ऊर्जा आपल्यात प्रवेश करते. काम न करू वाटणे, आळस येणे, झोप येणे, अंग दुखणे अशी नकारात्मक कारणे आपल्यात दिसू लागतात. तसेच सतत दवाखाना लागणे, कोणतेही काम अडकून राहणे अशा समस्या येत राहतात. त्याचबरोबर काळे कपडे वापरू नये किंवा दुसऱ्याला देऊही नये. काळ्या कपड्याचा संबंध शनिदेव आणि राहू यांच्याशी येतो. यामुळे काळे कपडे कोणाचे वापरू नये आणि कोणाला देऊही नये, नाहीतर शनीच्या साडेसातीला तोंड द्यावे लागते. नंबर सहा, पेन. दुसऱ्याचा पेन वापरल्याने दोघांनाही आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. शास्त्रानुसार दुसऱ्याला पेन देणे किंवा दुसऱ्याचा पेन घेणे अशुभ मानण्यात आले आहे. दुसऱ्याचा पेन वापरल्याने आपले करिअर बनत नाही. त्याचबरोबर आर्थिक अडचणी खूप प्रमाणात पुढे येऊ लागतात. म्हणून दुसऱ्याचा पेन घेणे किंवा दुसऱ्याला पेन देणे टाळले पाहिजे. नंबर सात, हातातील घड्याळ. वास्तुशास्त्रानुसार दुसऱ्याने वापरलेली घड्याळ आपण वापरू नये. यामुळे त्या व्यक्तीची जर वेळ काळ खराब चालू असेल तर तोच प्रभाव आपल्यावर पडत असतो. आपली ही चांगली वेळ बदलून वाईट दिवस, वाईट वेळ यायला लागते.
त्या व्यक्तीतील नकारात्मकता आपल्यात प्रवेश करते, आपली प्रगती थांबते, कोणत्याही कामात अडचणी येऊ लागतात, कसल्याही प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. यामुळे वास्तुशास्त्रात दुसऱ्याचे घड्याळ वापरणे अशुभ मानण्यात आले आहे. तर मित्रांनो, अशा वस्तू दुसऱ्याला देणे तसेच दुसऱ्याकडून आपणही घेणे टाळले पाहिजे. त्याचबरोबर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कळवा आणि अजूनपर्यंत आमच्या Ravi's Marathi Blog या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. धन्यवाद.